महाराष्ट्र राज्याच्या प्रशासनिक इतिहासात एक नवे पान उलगडणार आहे. राज्य सरकारने एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या निर्णयाची अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. महाराष्ट्रात लवकरच प्रशासकीय पुनर्रचना होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यानुसार राज्य सरकार महाराष्ट्रात तब्बल एकवीस नवीन जिल्ह्यांची निर्मिती करणार असल्याचं बोललं जात आहे. कारण प्रशासकीय सोय आणि स्थानिक विकासाला गती देणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. सध्या अस्तित्वात असलेल्या जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे विभाजन करण्यात येणार असून यामध्ये एकवीस नवीन जिल्हे अस्तित्वात येणार आहेत. मात्र या संदर्भात येत्या प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली आहे. तर आता आपण पाहूयात प्रस्तावित नवीन जिल्ह्यांची यादी नेमकी काय आहे. तर प्रस्तावित नवीन जिल्ह्यांमध्ये जळगावमधील भुसावळ, लातूरमधील उदगीर, नाशिकमधील मालेगाव आणि कळवण, नांदेडमधील किनवट, बीडमधील अंबेजोगाई, ठाण्यातील मीरा भाईंदर आणि कल्याण, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यांच्या काही भागांतून मिळून माणदेश, पुण्यातील बारामती, बुलढाण्यातील खामगाव, पालघरमधील जव्हार, अमरावतीमधील अचलपूर, रत्नागिरीतील मंडणगड, भंडाऱ्यातील साकोली, रायगडमधील महाड, अहिल्यानगरमधील शिर्डी, श्रीरामपूर आणि संगमनेर, गडचिरोलीतील अहेरी आणि यवतमाळमधील पुसद या जिल्ह्यांचा समावेश आहे. तसेच या नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासकीय कामकाज देखील अधिक सुलभ होईल आणि स्थानिक पातळीवर विकास कामांना चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. याशिवाय नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे पायाभूत सुविधा, प्रशासकीय यंत्रणा आणि इतर बाबींवर होणारा परिणाम या संदर्भात देखील सखोल अभ्यास होणे गरजेचे आहे. तर सर्वांना प्रश्न पडला असेल की नवीन जिल्ह्यांची घोषणा केव्हा होणार? तर मंडळींनो, अद्याप या प्रस्तावाला अधिकृत मान्यता मिळालेली नसली तरी येत्या प्रजासत्ताक दिनी म्हणजे सव्वीस जानेवारीला या संदर्भात घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.